सायलेंट. बंद कर, बंद कर, बंद कर. शूटिंग. वाल्या.
सदरील जो खालचा व्हिडिओ बघितला तुम्ही, त्यामध्ये वाशिम जिल्ह्यातील मंगळपीर गोगरी या ठिकाणची ही घटना आहे. एक कृषी अधिकारी एका शेतकऱ्याला चक्क बुटाने आणि ढेकळ्याने मारतोय. ही निंदनीय बाब आहे की एक कृषी अधिकारी एका शेतकऱ्याला मारतोय. शेतकऱ्याने फक्त मनरेगाच्या अंतर्गत येणारं अनुदान विचारण्यासाठी त्या संबंधित अधिकाऱ्याकडे विचारणा केली असता मागच्या 3 महिन्यापासून संबंधित शेतकरी ऋषिकेश पवार हे युवा शेतकरी आहे मंगळपीरमधले, यांनी जे कृषी अधिकारी सचिन कांबळे यांच्याशी विचारणा केली असता त्या कृषी अधिकाऱ्याने सचिन कांबळे यांनी त्या शेतकऱ्याला चक्क बुटाने, ढेकळाने आणि त्यानंतर शिवीगाळ करून तुला केसमध्ये अटकवतो अशा धमक्या दिल्या. मला हेच म्हणायचंय, या भारतात ज्याला कृषीप्रधान देश म्हटलं जातं त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे अतोनात हाल आहे, एवढं लक्षात असू द्या. आमच्याच पैशावर माजलेले हे कृषी अधिकारी किंवा प्रशासकीय अधिकारी असतील, टेबला खालून पैसे घेण्याची सवय लागलेली हा हरामखोर लोकांना, यांना कुठंतरी सुधारण्याची गरज आहे. बघा, शेतकरी हा कष्टाने कमवतो आणि कष्टाचीच खातो, तुमच्यावानी हरामीचं घेत नाही, एवढं लक्षात असू द्या. माझा बाप शेतकरी बाप रात्रंदिवस मेहनत करतो तेव्हा कुठं त्याला दोन पैसे मिळतात. तुमच्यावानी हरामखोरांनो, तुमच्यावानी टेबला खालून पैसे घेत नाही, एवढं लक्षात असू द्या. ही एक अतिशय निंदनीय बाब महाराष्ट्रामध्ये घडतीये. एकीकडे शेतकरी झगडतोय त्याच्या परिस्थितीशी, हवामानाशी, वातावरणाशी, सगळ्या गोष्टींशी तो झगडतोय. मागं बघितलं, ओला दुष्काळ महाराष्ट्रामध्ये पडला, त्याला सुद्धा त्यातून सावरत नाही. तर आता सध्या जे हरभरा पीक आहे त्यावर सुद्धा रोगराईचा प्रादुर्भाव होतोय. शेतकरी प्रत्येक परिस्थितीला तोंड देतोय आणि तुमच्यासारखे हरामखोर अधिकारी या ठिकाणी येऊन शेतकऱ्यांना जर अशा प्रकारची वागणूक देत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. कुठेतरी याला आळा बसला पाहिजे. जे तुम्ही आमच्या भरोशावर ज्या दालनामध्ये बसतात, पंख्याखाली बसतात, तुम्हाला हा कुठलाच अधिकार नाहीये अशा प्रकारे वागण्याचा, लक्षात असू द्या.